जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर दिवसानंतर कॅमेरासमोर आलो आहे. काहीतरी विशेष कारण आता पोलीस भरतीचा जो आपण ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो की नाही चला आपण एक दोन मार्कांना वनरक्षकमध्ये राहिलो, परंतु येणाऱ्या पोलीस भरतीला आपल्याला टक्कर द्यायची आहे आणि शंभर टक्के सिलेक्शन घ्यायचे आहे, त्याच्याशिवाय आपण आपण तयारी करायला पाहिजे. आणि त्या तयारी करत असताना कसं माहिती आहे का, सर्वात मोठं माणसाचं जे वैभव आहे ना ते शरीर आहे. श कसं जान आहे तो जहान आहे. ज्याचं शरीर परफेक्ट आहे, मजबूत आहे, तो जगातली प्रत्येक गोष्ट हासिल करू शकतो. आणि ज्याचं शरीरच व्यवस्थित नाही तर मग इम्पॉसिबल आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यावेळेस जसं लेखी आणि फिजिकल आहे, पण लेखीमध्ये आपण चांगलं स्कोरिंग करतो, बसल्या बसल्या अभ्यास करतो, पण फिजिकलमध्ये आपलं शरीर सपोर्ट करत नाही. त्या अनुषंगानं येणाऱ्या फिजिकलपर्यंत कुठलं डाएट घेणं गरजेचं आहे, एकदम बेस्ट डाय डाएट राहील तुमच्यासाठी. तुम्ही जर हे डाएट फॉलो केलं तर शंभर टक्के प्रत्येक विद्यार्थी, जो विद्यार्थी हे डाएट फॉलो करीन ते विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी हा चौवेचाळीसच्या वर वर राहणार आहे, बेचाळीसच्या वर हमखास राहणार आहे. बाकी पेपरवर किती तुम्हाला मार्क्स मिळतं हे तुमच्यावर डिपेंड करते, कारण प्रत्येकाचे क्लासेस वेगवेगळे असते. आलं लक्षात, क्लासेसबद्दल दुसरे सर बोलणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही पूर्ण लक्ष द्या आणि हा व्हिडिओ बिलकुल तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थ्यांनासुद्धा शेअर करा. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, <clears throat> कारण चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर या प्रकारच्या नवनवीन माहिती तुम्हाला माहिती आहे. आतापर्यंत वनरक्षकचे जेवढे विद्यार्थी माझ्यासोबत जुळले होते, भरपूर विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले, त्यांचे कॉल आले, खूप चांगलं वाटतं विद्यार्थी मित्रांनो. आणि तुमचंसुद्धा सिलेक्शन झालं तुम्ही नक्कीच एक कॉल करा. आलं लक्षात. आता आपण मेन विषयावर येऊया. विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुम्हाला प्र ज्या विद जर तुम्हाला असं शुअर शंभर टक्के बेचाळीसच्या वर फिजिकल घ्यायचं असेल तर तुम्हाला हा डाएट प प्लॅन फॉलो करणं गरजेचं आहे. मी जो सांगितला तो थोडासा महाग आहे, परंतु हा डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तर तुम्ही शंभर टक्के तुम्हाला नो डाऊट बेचाळीसच्या वर तर तुम्ही ग्राउंड आरामशीर घेऊ शकता, चौवेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि आउट ऑफसुद्धा. पण आता कसं आहे, काही विद्यार्थी असे किंवा ज्यांची सोय लागत नाही, त्यामुळे तुम्ही डाएट दुसरा नॉर्मली डाएट प्लॅनसुद्धा करून मेहनत करून करू शक करू शकता, त्यामध्ये माझं काही म्हणणं नाही. परंतु मी जो डाएट प्लॅन तुम्हाला सांगतो हा मन लावून तुम्ही ऐका. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले सर्वप्रथम भिजवलेले हरभरे हे संध्याकाळी भिजवायचे आणि सकाळी पाण्यातून काढायचे, स पूर्ण भिजून जात सकाळी तुम्ही खायचे. भिजवले हरभरे हे प्रत्येकाच्या घरी असतात, हा एक नंबर. दोन नंबर केळं, रोज तिकडून आल्यानंतर आपण मेहनत भरपूर करतो, तिकडून आल्यानंतर दोन केळं खाऊन घ्यायचे हरभऱ्यासोबतच, आलं लक्षात, कारण केळी हे वेळेवर एनर्जी तयार करते, आलं लक्षात, केळी. आणि काळे खजूर, खजूरमध्ये दोन प्रकार असतात, एक असतात थोडे असे गुळामध्ये कसं आहे काळा गुळ आणि पिवळा गुळ असते, तसे खजूरमध्ये दोन प्रकार असतात, काळे खजूर आणि पिवळे खजूर. ते चांगले वाटतात पिवळे, ते चांगले वाटते नाही घ्यायचे, एकदम काळे खजूर घ्यायचे, आलं लक्षात. तर ते खजूर पण भिजू घालायचे संध्याकाळी, आलं लक्षात, पाण्यामध्ये नाही दुधात भिजू घालायचे. परत काजू आणि बदाम, दोन काजू आणि दोन बदाम भिजू घालायचे संध्याकाळी. किती? दोन काजू आणि दोन दोन बदाम. बघा हरभरे तर आहेतच आपले, थोडेसे चिमूटभर हरभरे झाले, दोन केळं झाले, काळे खजूर दोन तीन दो दोन काळे खजूर टाकायचे आणि दोन काजू आणि दोन बदाम.
ते झालं म्हणजे हे एवढं चिमूटभर होईल, किती एक वाटी. आणि त्यानंतर उकडलेले अंडे दोन, किती दोन उकडलेले अंडे, तसे नाही ऑमलेट वगैरे नाही, उकडलेले अंडे. आणि आपण दुधात भिजू घालतो तर दुधात कोण्या एका मगात किंवा आपण नॉर्मल दुधात, मग त्यासोबत एक ग्लास दूध म्हणजे तुमचा बघा. आणि त्यामध्ये दोन चार मनुके, मनुके म्हणजे हे सुकलेले, आलं लक्षात. तर हे किती झालं मग तुमचा एक नाश्ता झाला. आणि परंतु हे लक्ष द्यायचं की अंडे आणि केळी हे सोबत खायचं नाही, आलं लक्षात. केळी नंतर खायचं, पहिले अंडे खायचं, थोडा गॅप द्यायचा, नाहीतर मग केळी पहिले खायचे, अंडे नंतर यात गॅप द्यायचा, हे सोबत खायचं नाही. आणि हे तुमचं कसं एक नाश्ता तयार होईल तुमचा. तुम्ही जसं फिजिकल करून आले ना, प्रत्येकाचं वेगवेगळं वर्क वर्कआउट असते, वेगवेगळे फिजिकल. तुम्ही फिजिकल करून आले त्यानंतर मी जो ज्या प्र प्रमाणे सांगितलं हा डाएट प्लॅनचा तुम्ही नाश्ता करायचा. नाश्ता केला की तुम्हाला बारा वाजेपर्यंत सुद्धा भूक लागणार नाही, एवढं स्ट्रॉंग तुमचा स्टॅमिना होईल. बारा वाजता जे काय आपल्या घरी बनते वरण भात पोळी जे काय नॉर्मली ते तुम्ही नॉर्मल खायचं आणि जे तुमचं रेग्युलर रुटीन चालू द्यायचं. हा डाएट प्लॅन जर तुम्ही येणाऱ्या येणाऱ्या भरतीपर्यंत जर तुम्ही फॉलो केला ना, एक वेळ खर्च होईल तुमचा पाचशे हजार रुपये, परंतु हा डाएट प्लॅन जर तुम्ही येणाऱ्या भरतीपर्यंत फॉलो केला ना तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो कमीत कमी बेचाळीस हो, आउट ऑफ बोलू नका तुम्ही, चौवेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस आउट ऑफ. जर तुम्हाला फिजिकल नाही मिळालं तर आणि तुमच्या बॉडीनं तुम्हाला पिकअप, ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल बेचाळीस येईल ना त्या विद्यार्थ्यांना चौवेचाळीस सेहेचाळीस येईल. ज्या जे जे विद्यार्थी बोल असे बोलत असेल बुवा आम्हाला फिजिकल डाएट प्लॅनची गरज नाही, आमचं तसंच चौवेचाळीस सेहेचाळीस येते, <clears throat> त्यांचा तर वेल आणि डन. ज्यांचा येत नसन त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन आहे आणि तुम्ही एक वेळ फॉलो करून बघा. आणि जर कुठल्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला मेसेज करू शकता, व्हॉट्सअप मेसेज चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. वनरक्षकच्या विद्यार्थ्यांनी भरपूर प्रेम दिलं, हेच प्र प्रेम आखरीपर्यंत राहू द्या. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत होत्या, त्यामुळे तुम्हाला सिलेक्शनसुद्धा मिळालं आहे, यश मिळालं आहे. त्याचप्रमाणे माझ्या शुभेच्छा येणाऱ्या महाराष्ट्र पोलीस आणि रेल्वे पोलीसच्या विद्यार्थ्यांसोबतसुद्धा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या भरभरून शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. जर माझे विचाराने व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल, माहिती व्यवस्थित वाटली असेल आणि आतापर्यंत रिझल्ट भेटले असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब करणं विसरू नका. जर व्यवस्थित वाटलं असेल तर सबस्क्राईब करणार जबरदस्ती नाही, कारण तुम्हाला माहिती आहे सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे वगैरे लागत नाही, परंतु अशा प्रकारच्या माहिती ह्या तुम्हाला फ्रीमध्ये ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलवर येऊन जातात. विद्यार्थी मित्रांनो बघा, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे की दोन हजार चोवीसमध्ये कोण्याही परिस्थितीत वर्दी मिळवल्याशिवाय राहणार नाही, हा तुमचा आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. त्या त्याच्याशिवाय त्या त्याच्यासोबत तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रय देरे हरीण पलंगावरी असं काही होणार नाही, प्रयत्नशील परमेश्वर आहे भाऊ, आलं लक्षात. तर प्रयत्न करा आणि यश तुमच्या पदरात ऑटोमॅटिक पडल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या सोबत, आलं लक्षात. Thank you, Jai Hind.